नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मराठी भाषा दिन या विषयावर अतिशय सुंदर व सोपे असे 5 ओळीचे मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. मराठी भाषा दिन. आपली शान मराठी, आपला मान मराठी. आपली शान मराठी, आपला मान मराठी. जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. सर्वांना नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आज 27 फेब्रुवारी आपण मराठी भाषा दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. हा दिवस प्रख्यात मराठी साहित्यिक, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. त्यांचे मराठी साहित्यातील योगदान अमूल्य आहे. मराठी ही खूप सुंदर व सामर्थ्यवान भाषा आहे. मराठी महाराष्ट्राची मातृभाषा व राजभाषा आहे. आपण सर्वांनी मराठी भाषेचा प्रचार व प्रसार सर्वत्र करूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.